Audio Jungle. Audio Jungle.
लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक संजयजी देशमुख यांच्या आदेशाने कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ननवरे, API कसाले, PSI Chavan व पोलीस कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे विभागीय संघटन तथा संपर्क प्रमुख डिजिटल मीडिया मराठवाडा अध्यक्ष वाजेद खान, मराठवाडा विधी सल्लागार ॲडव्होकेट शेख रियाज, जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, लोकस्वातंत्र पत्रकार महासंघाचे प्रतिनिधी शेख कलीम, युनुस बोघानी व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. कोतवालीचे पोलीस निरीक्षक ननवरे, API कसाले, PSI Chavan व कर्मचारी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि दिनदर्शिका देऊन नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आले. मराठवाडाचे विधी सल्लागार ॲडव्होकेट शेख रियाज यांची प्रतिक्रिया.
रियाज, न्यायालय परभणीमध्ये प्रॅक्टिस प्रॅक्टिस करतोय. आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत संजय देशमुख साहेब, जे अकोल्याचे राहणार आहेत, त्यांचे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ न्यूज मीडिया यांचे जे अध्यक्ष असल्यामुळे मला मराठा विभागाचे विधी सल्लागार म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे यापूर्ण. त्या अनुषंगाने सद्यस्थितीमध्ये मला परभणीच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये गेले अठरा वर्ष झाले मी रेग्युलरपणे प्रॅक्टिस करतोय. त्या अनुषंगाने माझ्या मला माझ्या स्वतःच्या मनाला असं वाटलं की बाबा आज आजचा जो काळ आहे या कालखंडामध्ये प्रत्येक व्यक्ती, राजकीय नेता असो का विपक्ष असो किंवा समाजाचा कोणताही पुरुष असो, त्याचा सत्कार करत आपण सत्कार करतो, त्याचे कार्यक्रम घेतो. परंतु ह्या माझ्या ह्या चाळीस ते बेचाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये मी परभणीमध्ये माझी कर्मभूमी आणि माझी जन्मभूमी आहे, इथं या ठिकाणी आजपर्यंत तरी मी प्रामाणिकपणे सांगतोय की आजपर्यंत कोणत्याही व्यक्तीने किंवा राजकीय नेत्यांनी किंवा कोणत्याही समाजकर्त्यांनी कधी पण जे येतं पोलीस कर्मचारी कधी सत्कार केला नाही. हा पोलीस जो आहे, हा पोलीस जे आहे, हा पोलीस जे जे वर्दी घातलेली, ह्या वर्दीच्या आत एक माणूस आहे, त्याच्या स्वतः कर्तव्य आहे, ते स्वतः त्याच्या स्वतः संसार असतो, त्याच्या स्वतः कुटुंब असतो, ते सगळं सोडून तो लोकांच्या हितासाठी कायदा सुव्यवस्था प्रस्थापित कर-, करण्यासाठी तो प्रत्येक फिर्यादीचा असो, आरोपीचा असो किंवा साक्षीदारांचा असो किंवा राजकीय पक्षांचा असो किंवा विपक्ष असो किंवा कोणती जर व्यक्ती असलं, सगळ्यांचं त्यांना ऐकावं लागते. ते ऐकत असताना त्यांना स्वतःला स्वतःची बुद्धी हे शांतपणे ऐकून कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करून प्रत्येक कर्तव्य पार, पार पाडणं त्यांना आवश्यक असते. त्या अनुषंगाने मा-, मला स्वतः मी कोणाच्या सांगून आलेलो नाही आहे. मी एक लोकस्वातंत्र पत्रकार महासंघाचा विधी सल्लागार मराठा विभागाचा आहे. त्या अनुषंगाने मला संजय देशमुख साहेब जे आहेत आमच्या अकोल्याचे, त्यांनी सांगितलं की नवीन वर्ष आता सुरू झालेलं आहे दोन हजार पंचवीस. त्या अनुषंगाने आपण लोकस्वातंत्र पत्रकार महासंघाच्या वतीनं आपण एक कॅलेंडर जे छापलेले आहेत परभणीमध्ये तुमच्या हद्दीपर्यंत जे तुमचे चांगले कर्तव्य काम केलेले आहे त्या अनुषंगाने त्यांचा सत्कार करावं आणि त्यांनी या कालखंडामध्ये चांगलं काम केलं त्या संदर्भात जे आहे तर तुम्ही जे चांगले काम केलेले व्यक्ती आहेत त्यामध्ये मला असं मनाला स्वतः वाटलेलं आहे की ह्या ठिकाणी परभणी शहरामध्ये कोतवाली पोलीस स्टेशन राहू द्या, ग्रामीण पोलीस स्टेशन राहू द्या, नांदेड पोलीस स्टेशन राहू द्या किंवा नवंबर पोलीस स्टेशन राहू द्या, या तिन्ही चतुर्सीमा ज्या आहेत त्या चतुर्सीमेमध्ये आज परभणी जे आहे आज कायदा सुव्यवस्थेमध्ये एकदम चांगल्या प्रकारे चालत आहे. त्या अनुषंगाने माझं मनाचं मनोगत असं आहे की मला असं वाटतं, मला स्वतःला असं वाटतं की मला जे आहे तर हे जे पोलीस कर्मचारी आहेत, जे पी आय साहेब आहेत, ननावरे साहेब, बाकीचे कर्मचारी आहेत, हे आपल्या स्वतःचा जीवाचा रान करून लोकांच्या जे आहे तर पूर्ण समस्या सोडून लोकांमध्ये चांगल्या प्रकारे जे दुर्भाव जे होतात त्याला एकत्र आणून एकत्रपणे त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात आणि कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करत असतात. त्या अनुषंगाने जे तर मला मला असं वाटलं की मी लोकस्वातंत्र पत्रकार महासंघाचा एक विधी सल्लागार असल्याकारणाने आणि मराठा विभागाचा मी विधी सल्लागार आहे, त्या अनुषंगाने मला असं वाटतं की बाबा ह्याच्यामध्ये पी I Narwale साहेब, त्यांचे कर्मचारी यांच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करणं मला खूप आनंद होतो. त्या अनुषंगाने मी जे आहे हे लोकस्वातंत्र महासंघाचं जे कॅलेंडर आहे दिनदर्शिका हे देऊन मी साहेबांचा सत्कार करतो आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना मी शुभेच्छा देतो की दोन हजार पंचवीसचं वर्ष तुमचं चांगलं जावं, चांगलं कर्तव्य पार पडावे आणि त्यांचं नाव चांगल्या प्रकारे व्हावे व्हावे या अनुषंगाने त्याला मी शुभेच्छा देतो. आणि हे मी त्याला कॅलेंडर जे आहे तर स्वखुशीने हे देत आहे. साहेबांनी स्वीकारावं आणि साहेबांनी आम्हाला मोलाचा वेळ काळ काढून आम्हाला जे वेळ दिलेला आहे त्या अनुषंगाने मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि त्या हे बोलून माझी भाषण संपवतो.